नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 घडामोडी. पुणे विमानतळावरील नवीन टर्मिनलवर डीजी यात्रे सेवाचा प्रारंभ केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते झाला. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. डीजी यात्रा सेवा प्रथमच नवीन टर्मिनलवर सुरू करण्यात आली आहे. विमानतळावरील धावपट्टीचा विस्तार करणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने पावले उचलत कामे सुरू केली आहेत, अशी माहिती मोहोळ यांनी काल दिली. राज्य सरकारचा सहकार विभाग आणि राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीने आज दिल्ली येथे आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचा प्रारंभ डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. गेल्या 75 वर्षात पहिल्यांदाच सहकार क्षेत्राचं महत्त्व लक्षात घेणारं सरकार केंद्रात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्यासाठी पहिल्यांदाच सहकार मंत्रालय सुरू केलंय. मुंबईत सध्या असलेली टॉवर्सच्या उंचीची मर्यादा 120 मीटरवरून 180 मीटर करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारने मांडला असून त्यासाठी तांत्रिक समिती गठीत करण्याचे निर्देश मुंबई महापालिका आयुक्तांना दिलेत. पुण्यातील नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या हद्दीपासून अगदी काही मीटर अंतरावरील एका सोसायटीत पाकिस्तानी चलनातील नोट सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. मुळशी तालुक्यातील भुकुम येथील स्काय I Manas लेक सिटीमधील आयरिस 3 सोसायटीच्या बाहेर लिफ्ट बाहेर पाकिस्तानी चलनामधील नोट आढळली आहे. याबाबत सोसायटीचे चेअरमन सहदेव यादव यांनी बावधन पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दिला असून याबाबत सखोल चौकशी करण्याची मागणी सोसायटीच्या वतीने तसेच ग्रामस्थांच्या वतीने पोलिसांना केली आहे. महाकुंभातील चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेल्या भाविकांची संख्या 1000 पेक्षा अधिक आहे. काही मृतांची वाहनं पार्किंगमध्ये पडून आहेत. योगी आदित्यनाथ व त्यांचं प्रशासन ही वाहनं लपवायला विसरले असतील असा आरोप बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसने काही ठिकाणी स्वतंत्रपणे निवडणूक लढवावी अशी पक्षाच्या शिबिरात कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या नेत्यांच्या त्या संदर्भात बैठकाही होतील. मात्र महापालिकेसह जिल्हा परिषदेच्या निवडणुका एकत्रित की स्वबळावर लढायच्या हे त्या त्या जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती पाहून निर्णय घेतला जाईल अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी स्पष्ट केली आहे. आज स्वर्गीय संतोष देशमुख यांना आदरांजली म्हणून एक डिटेल पत्र, ज्यामध्ये धनंजय मुंडे यांच्यावरचे सगळे आरोप मी पुराव्यासकट मुख्यमंत्री, लोकायुक्त Ajit Pawar, election commission, CBI, CAG आणि अँटी करप्शन ब्युरोला पाठवत आहे असं ट्विट अंजली दमानिया यांनी केलंय. कॅरिबियन समुद्रात काल होंडुरासच्या उत्तरेला 7.5 तीव्रतेचा शक्तिशाली भूकंप झाला. भूकंपानंतर सुनामीचा इशारा देण्यात आलाय. जर्मन रिसर्च सेंटर फॉर जिओसायन्सने भूकंप 10 किमी खोलीवर असल्याचं सांगितलंय. तसंच सुरुवातीला भूकंपाची तीव्रता 6.89 असल्याचं म्हटलंय.
Maharashtra तील थंडी कमी होत असून हळूहळू तापमानात वाढ होताना दिसते. येत्या काही दिवसात तापमानात आणखी वाढ होणार असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. दरम्यान राज्यातील अनेक भागात थंडी कमी होऊन उकाडा जाणवू लागलाय. जगभरातील T20 लीग्समध्ये मुंबई इंडियन्स फ्रँचायझ आपलं वर्चस्व राखून आहे. एमआयने काल दक्षिण आफ्रिकेत 11वी T20 league जिंकली. कर्णधार रशीद खानच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्सने SA 20 लीगमध्ये विजेतेपद पटकावलंय. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.